नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे फ्रायडे आणि माझा आहे फास्ट डे. झालं असं की साबुदाणा सकाळी 7 वाजता प्रवीणचा टिफिन झाल्यानंतर भिजू घालते, पण विसरून गेले आणि मग आठवण आली ती सकाळी 11 वाजता मुलीचा टिफिन बांधताना. मग आता काय करायचे, माझ्या मग एकदम लक्षात आले की आपल्याकडे बारीक साबुदाणा आहे. जाड्या साबुदाण्यापेक्षा बारीक साबुदाणा हा लवकर भिजतो, अगदी 2 तासामध्ये. मी 2 पाण्याने तो स्वच्छ धुवून घेतला आणि अगदी तळाशी लागेल एवढं पाणी ठेवून भिजू घातला. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतले. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. इथे बारीक चिरलेला एक मी बटाटा घेतलेला आहे. चिरून तो स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला की जेणेकरून त्याचं पूर्ण स्टार्च हा निघून जाईल, म्हणजे पोटाला त्रास होणार नाही. शेंगदाणे ते मिक्सरमधून थोडे कुटून घेतले. बटाटा होईस तर मला तूप करायचे होते, म्हणून मग मी तूपसुद्धा करून घेते आहे. 15 दिवसाची साय जमा केलेली आहे. 2 बॅचमध्ये माझं हे काढून होतं. तिथे मिरची चिरायची होती माझी, मी मिरची चिरून घेतली. बटाटा छान झालेला आहे, त्यामध्ये मिरची घातली, 1 चमचा जिरं घातलं आणि साबुदाणा बघून घ्या, माझा छान मोकळा असा भिजलेला आहे. तुम्हाला जर उपवास असेल आणि साबुदाणा घालायचा विसरला असेल तर हा बारीक साबुदाणा नक्की अगदी 2 तासामध्ये मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही भिजू घातला तर अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा भिजून येतो. वरून चवीनुसार मीठ घातले आणि शेंगदाण्याची कूट घातली. शेंगदाण्याची कूट मी अशी जाडसर वाटून घेतली, पाहिजे तेवढी घालायची. माझी थोडी जास्त झाली तर मी थोडी ठेवून दिली. छान मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटाची अशी वाफ देऊ द्यायची त्याला. हे बघून घ्या, इथे आपला मस्त सुटसुटीत असा साबुदाणा तयार झालेला आहे. आणि साबुदाण्याला 1 चमचा वरून तूप घातलं की त्याची टेस्ट ही खूप अशी भन्नाट लागते. आता इथे माझा हा साबुदाणा तयार झालेला आहे, तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आणि तितक्यातच फोन वाजला. फोन घेत पाहते तर फोन होता तो मुलाचा. मग काय, राहिली ती प्लेट आणि मुलासोबत बोलली. आणि नंतर दही घेतलं. दहीमध्ये काळं मीठ आणि जिरेपूड घातली आणि एन्जॉय केला. पण तेवढ्यात लक्षात आलं की आपलं तुपाचं अर्धच राहिलं. मग तुपाचा दुसरी बॅच पण तयार करून घेतली. अशा प्रकारे माझं हे लोणी तयार झालेलं आहे. आणि हे राहिलेलं पाणी हे फेकून न देता आपण ताक म्हणून त्याचा वापर करू शकतो. आणि हे झालेलं माझं लोणी 15 दिवसाला माझं एवढं लोणी जमा होतं. आता हे गंजामध्ये घालायचं आणि स्लो फ्लेमवर हे तूप वितळून घ्यायचं. अशा प्रकारे तूप तयार झालं. माझं हे 15 दिवसामध्ये तूप तयार होते. तर मग या दोनही रेसिपी आवडल्या असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.